मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. मी डॉक्टर रवींद्र जावके. माझा जो कॉल करण्याचा वेळ आहे तो दुपारी 3 ते 5, 3 ते 6 आहे. आता त्याला आम्ही सुधारित वेळ केली आहे, दुपारी 3 ते 6 किंवा रात्री 9 ते 11 यावेळेतच कॉल करा. आणि कोटमे सर आहेत, त्यांना तुम्ही दुपारी 12 ते रात्री 9 यावेळेत कधीही फोन करू शकता. नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. <clears throat> आज मी गंगापूर या ठिकाणी आलो आहे, तालुका जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी आहे. आणि गंगापूरला जमील ना सर, जमील बागवान सर आहेत आणि जमील बागवान सरांच्या इथं मी आलो आहे.
जमील बागवान,
यांचं या ठिकाणी फार्म हाऊस आहे. इथं 1 एकरचा शेवगा लावलेला आहे, तसंच कबूतर आहे आणि दुसरं
टर्की.
टर्की नावाचे पक्षी या ठिकाणी आहेत. खूप चांगला या ठिकाणी त्यांनी फार्म हाऊस बनवलेला आहे. तर यांचा जो 1 एकरचा हा शेवगा प्लॉट आहे, हा त्यांनी कधी लावला आहे, किती अंतरावर लावला आहे, त्यांनी आतापर्यंत काय उत्पन्न घेतलेत का हे पाहूयात. आणि त्यानंतर त्यांचा माझ्यासाठी काय प्रश्न आहे ते आपण पाहूयात. सर, तुमचा परिचय द्या थोडक्यात आणि किती एकरचा प्लॉट आहे काय आहे ते सांगा.
सर, हे 1 एकरचा प्लॉट आहे आणि 5 बाय 9वर लागवड करेल आहे.
हां, 5 बाय 9, 9 म्हणजे 2 ओळीमधलं अंतर आणि 2 झाडामधलं अंतर 5 ठेवलं आहे.
हां, 2 ओळीवर 5 ठेवलेलं आहे आणि त्याच्यात 2 वर्षाला झाले मला लावून, हा तिसरं वर्ष चालू आहे.
बरं बरं, तिसरं वर्ष चालू आहे.
हां, या वर्षी जरा कमी हे दिसू राहिला जरा उत्पादन आणि वाढ बी कमी होऊ राहिली. पंजा कठीण केलेली आहे मी,
पंजा कटिंग कधी केली होती?
तरी पण आता 3 महिने झाले याला करून.
3 महिने झालेत. बरं, सप्टेंबर चालू आहे आता.
सप्टेंबर,
आता 21 सप्टेंबर आहे आज, 21 सप्टेंबर आहे.
हां 21
जून जुलैमध्ये केली, जुलै ऑगस्ट सप्टेंबर, जुलैमध्ये कटिंग केली समजा तुम्ही, है ना, पाऊस चालू झाला असेल तेव्हा.
जुलैमध्ये. हां, पाऊस चालू झाला.
हां, तर 2 वर्षामध्ये किती उत्पन्न भेटले तुम्हाला?
उत्पन्न तरी पण 1.5-2 लाख रुपये.
1.5-2 लाखापर्यंत गेले एका एकरमध्ये.
हां, एका एकरमध्ये.
या दोन्ही उत्पन्नाचा टोटल काय?
आणि एक पहिलं उत्पादन, दुसरं कमी झालं
पहिलं उत्पन्न, हां, पहिलं उत्पन्न तुम्हाला 1.5 लाखाचं गेलं अंदाजे, आणि दुसरं उत्पन्न
1.5 लाखाचं, दुसरं 75 या 80 हजार.
80,000पर्यंत गेलं. आणि आता तिसरा भार तुम्ही भरताय आता.
तिसरं हां धरायचं.
बरं, फक्त एकच एकर लागवड आहे आपली 5 बाय 9वर.
हो हो.
बरं, आता काय प्रश्न आहेत माझ्यासाठी?
आता प्रश्न हे पंजा कठीण केलेली आहे, जरा बार बी कमी दिसू राहिला आणि जरा याचा ट्रीटमेंट कसं करायचं आहे, काय करायचं आहे ते नियोजन करायचं आहे.
हां हां, पुढचं नियोजन कसं करायचं? तर आता जमील सरांसारखे बरेच महाराष्ट्रातले आपले शेवगा शेतकरी असणार आहेत ज्यांनी जून जुलैच्या आसपास पंजा छाटणी घेतली असणार आहे. आणि त्यांच्या झाडांना आता जसं पंजा सरांच्या काही झाडं दाखवतो मी तुम्हाला जमील सरांचे, तर त्यांना फुटवे फुटलेले आहेत.
तर आता 21 सप्टेंबर आज तारीख आहे आणि माझ्या मते गणपती विसर्जनाच्या दिवशी आजूबाजूला 1-2 दिवस पाऊस आमच्याकडं इकडं संभाजीनगरला पडलेला होता आणि त्याच्यानंतर पाऊस झालेला नाही आहे आणि ऊन थोडं थोडं आता तीव्र व्हायला चालू झालेलं आहे. जसं आपण ऑक्टोबर हीट आता जवळ येतच आहे, ऑक्टोबर महिन्यात जवळ येत आहे, तर ऑक्टोबर हीटमध्ये सुद्धा आपण चांगला बहार धरणार आहोत. बहार धरणार आहोत म्हणजे चांगले फुले येणार आहेत आपल्याला. तर आता काही ठिकाणी परतीचा पाऊस देखील येईल सर.
हो हो.
आपल्याकडे सुद्धा एक परतीचा पाऊस येण्याची अपेक्षा आहे. अपेक्षा म्हणजे एक अंदाज आहे की अपेक्षित येऊ शकतो एक आहे ना परतीचा पाऊस. तर आता काय करायचं, हा जो टाईम आहे हा टाईम महत्त्वाचा असा आहे की यावेळेस आपण एक बेसल डोस झाडांना भरायचा आहे. शेवग्याच्या झाडांना बेसल डोस देणं गरजेचं आहे. बेसल डोस आत्ताचा आपण भरला झाडांना तर झाडामध्ये ताकद येते सर. आणि पुढचा जो एक महिना आहे, जिथं आता सप्टेंबर 20पासून जे 15 ऑक्टोबरपर्यंत आपण जाऊयात तर तोपर्यंत हीट व्हायला चालू होते, ऑक्टोबर हीट यायला चालू होते आणि या काळात जे फुले येतील ते चांगल्या पद्धतीने फुले येतील आणि लवकर जर सेटिंग झाली तर आपला माल लवकर मार्केटमध्ये येईल. म्हणजे मार्च मागच्या वर्षीचा जो अनुभव सांगतोय तुम्हाला, 15-20 मार्चपर्यंत चांगला रेट होता. अर्ध्या मार्चनंतर मग रेट थोडे डाऊन झाले चालू झाले. आजही सप्टेंबर आहे, आजही खूप चांगला मार्केटमध्ये रेट आहे शेवग्याला. त्यामुळं आता बेसल डोस भरणं हा वेळ आलेली आहे. माझा व्हिडिओ यायला वेळ थोडा उशीर झाला आहे, पण आत्तासुद्धा वेळ गेली नाही. आता तुम्ही लोकांनी सर्वांनी बेसल डोस भरा. बेसल डोसमध्ये 5-6 घटक आहेत, ते घटक मिक्स करून त्याला दाणेदार पद्धतीने ते खत द्यायचं आहे आपल्याला शेवग्याला. तर हा बेसल डोसचा एक व्हिडिओ आपला यूट्यूब चॅनल आहे, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही वर सर्च करा की शेवगा बेसल डोस. या ठिकाणी देशपांडे सरांच्या प्लॉटमध्ये आष्टी तालुका जे आहे बीडमध्ये, तर त्या ठिकाणी देशपांडे सरांच्या इथं मी स्वतः तो बेसल डोसचं कॅल्क्युलेशन समजून सांगितलेलं आहे, कोणते घटक किती प्रमाणात घ्यायचे ते सांगितलेलं आहे आणि एका झाडाला किती ग्रॅम तो बेसल डोस भरायचा आहे हा मी खड्डा करून भरून देखील दाखवलेला आहे. तर पूर्ण प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन आणि पूर्ण इत्यंभूत माहिती त्या बेसल डोसची मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पहा आणि त्याला ॲज it is follow करा शेवगा शेतीसाठी. तर माझ्या मते आपण काय करूयात सध्या आता याला, आज आपण आलो प्लॉट व्हिजिटला, आज संध्याकाळी किंवा उद्या काय करा, याला एकदा 12-61-0 द्या.
हं, हं.
12-61-0 काय होईल, ज्या फांद्यांना फुटवे आलेले नसतील अजून त्या ठिकाणी फुटवे यायला चांगले चालू होईल किंवा बगलांमधून फुलांचे तुरे यायला चालू होतील. बऱ्याच ठिकाणी मला तुरे दिसत आहेत तिथं की बगलांमधून तुरे आलेले आहेत, मणी आलेले आहेत, शेंगांचे फुलांचे जे मणी असतात बारीक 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 ते मणी या ठिकाणी आलेले दिसलेत मला. त्यामुळं आता हा चालू झाला यांचा कार्यक्रम, फुलं येणं शेंगा होईल, हा कार्यक्रम इथून पुढे चालू राहणार आहे. त्यामुळं पण झाडांचं जे डेरेदार आकार असतो तो डेरेदार आकार मला या ठिकाणी मला जसं अपेक्षित असतो तसा नाही आहे जमीन सरांकडं, कारण इथं पाऊसही झालेला आहे, अवकाळी पाऊसही झालेला आहे, बरेच फॅक्टर असेल त्यांना. तर पहिलं उत्पन्न त्यांना 1.5 लाखात झालं आहे, दुसऱ्या बहारामध्ये त्यांना एक 75-80 हजार उत्पन्न झालं आहे. पण आता या ठिकाणी पहिल्यांदाच मी या ठिकाणी प्लॉटवर आलो सरांच्या इथं, तर आता या ठिकाणी प्लॉट मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे, त्यामुळे आता यांना पुढचं मार्गदर्शन जे आहे ते मी जेव्हा ते फोन करतील मला, सर झाडांना असं असं झालं, तेव्हा माझ्या डोळ्यासमोर हे चित्र प्लॉटचं येणार आहे की सरांची लागवड अशी आहे, जमीन अशी आहे, झाडांची खोडं अशी मजबूत झालेली आहे, त्यांना कसे फुटे फुटलेले आहेत किंवा पूर्ण यांचं इकडचं वातावरण कसं आहे गंगापूरमध्ये, हे माझ्या पूर्ण लक्षात येईल आणि त्यांना मी व्यवस्थित मार्गदर्शन करेल. तर आता यावेळेस माझं मत आहे की आपण 1.5 लाखाचं तुमचं हायेस्ट उत्पन्न झालं होतं पहिल्या ह्याच्यात, यावेळेस आपण 3 लाखाचं ध्येय देऊन चालूयात की आपल्याला 1 एकरमध्ये 3 लाखाचं काढायचं आहे. 3 लाख नाही निघाले चालेल, पण 2 लाखात तरी कुठेतरी लँड करूयात ना आपण, है ना. पण ध्येय आपण 3 लाखाचं घेऊन चालू की आपल्याला या एकरमधून आपण 3 लाखाचं उत्पन्न पुढच्या 4-5 महिन्यामध्ये घ्यायचा प्रयत्न करूयात. नियोजन म्हणाल तर एक मला असं वाटतं की या झाडाला एकदा बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची फवारणी करून घ्यावी, जेणेकरून काही ठिकाणी पांढरे पांढरे डाग आणि थोडंसं मला वाटलं की या ठिकाणी आळी पडायचे चान्सेस दिसत आहेत, मला सुरुवात झाली असेल तर एकदा ॲज अ प्रिकॉशन म्हणून, प्रिव्हेन्शन म्हणून, म्हणजे आजार झाला आहे म्हणून औषध द्यायचं नाही आपल्याला, आजार होऊ नये म्हणून औषध द्यायचे आता. त्यामुळे एकदा बुरशीनाशक आणि कीटकनाशक, बुरशीनाशकामध्ये साप पावडर घ्या 2 ग्रॅम प्रति लिटर आणि कीटकनाशकामध्ये नेहमी सांगतो तेच इमामेक्टिन घ्या, प्रोक्लेम नावाचं ब्रँड आहे, अर्धा ग्रॅम पर लिटर. हे घेऊन एक फवारणी करा, मिक्स करून त्याची फवारणी करा आणि शक्यतो संध्याकाळच्या वेळेस फवारणी करा ऊन उतरल्यावर. ती फवारणी केल्यानंतर एकदा याला 12-1-0 जाऊ देत, 7 किलो पर एकर, आपल्या एकरचं आहे ना, खोडं मजबूत झाले तेव्हा 7 एकर एकदा जाऊ देत.
हां
त्याच्या 4-5 दिवसानंतर बेसल डोस भरा, कारण बेसल डोस भरायला तुम्हाला 4-5 दिवस वेळ लागेलच.
हां.
ते सगळे घटक आणणे, मिक्स करणे किंवा इतर कामासाठी तुम्हाला हे कामं करायचे, तर 5-6 दिवसाच्या काळामध्ये आपण एकदा 12-1-0 देऊया त्याला आणि बेसल डोस भरूया. ठीक आहे. ज्यांचा ज्यांचा प्लॉट पंचछाटणी करून झाला असेल आणि त्यांना असे फुटवे लागले असतील, म्हणजे डोक्याच्या वर किंवा 5-6 फुटापर्यंत फुटवे गेले असतील, त्यांनासुद्धा हा माझा सल्ला आहे की एकदा 12-1-0 द्या आणि त्यानंतर बेसल डोस भरा. गरज वाटत असेल, यांच्या प्लॉटला मला गरज वाटते म्हणून मी कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी सांगितली. तुमच्या प्लॉटला गरज वाटत असेल तर एकदा कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी घ्या. बेसल डोस दिल्यानंतर सर, जेव्हा बेसल डोस देऊ तेव्हा त्याला एकदा पाणी द्या, चांगलं पाणी द्या, म्हणजे तो बेसल डोस मुरू द्या पाण्यामध्ये, जमिनीमध्ये पाण्यामध्ये विरघळू द्या, मिरू द्या.
पाणी. हं, हं.
एक बेसल डोस दिल्यानंतर समजा आज मी बेसल डोस दिला, लगेच मी आज पाणी देईल, परत 2 दिवसानंतर पाणी द्यायचं आहे, परत पाणी द्यायचं, चांगलं पाणी द्यायचं आहे, भरभरून पाणी द्यायचं आहे.
हं.
त्यामुळे बेसल डोस चांगला मुरेल जमिनीमध्ये आणि झाडांचं मुळं त्यांना ॲब्सॉर्ब करायला कॅपेबल होतील चांगलं मुरल्यामुळं. अजून काय प्रश्न आहेत सर?
अजून बस एवढाच प्रश्न आहे, बाकी काही नाही.
हां, बऱ्याच जणांचे फोन येतात, कोटमे सरांना येतात, मलाही येतात की आता सर सप्टेंबर झाला आहे, आमचं जे सोयाबीन होतं किंवा इतर काही पिकं होते आमचे, ते पिकं आता आम्ही काढलेले, सोंगणी केलेली आहे, काढून घेतलेले आहे, शेत आता रिकामं झालेलं आहे, आम्ही नांगरणी करून त्याची शेत तयार देखील आहे, तर आता आम्ही लागवड करू शकतो का?
फुटवे वगैरे.
तर बिलकुल करू शकता. जे लोक ज्यांनी जून जुलैमध्ये लागवड केली नसेल नवीन लागवड, तर ते आता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये लागवड करू शकता. ऑक्टोबर पूर्ण महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही लागवड करू शकता, या महिन्यात सुद्धा लागवड करू शकता. बिलकुल नवीन लागवड करायची असेल तर सप्टेंबर हा महिना सुद्धा चांगला आहे, कारण तुमचा जो बहार आहे सप्टेंबर आता लागवड जर केली तर तुमचा फेब्रुवारीपर्यंत माल निघायला चालू होतो. फेब्रुवारी जून जुलैपर्यंत आपण तो माल एक्सटेंड करू शकतो, काढू शकतो, ते 5-6 महिने तो माल काढू शकतो, पहिला बहार जो आहे तो. त्यामुळं बिलकुल लागवड करा, काही हरकत नाही. लागवड करायच्या बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की वाण कोणतं वापरावं, तर माझं वैयक्तिक सजेशन राहील की ODC वापरा किंवा ODC plus वापरा.
ओडिसी प्लस ही जी जात आहे ती माझ्याकडे आणि कोटमे सरांकडे अवेलेबल आहे. आपण सरांनासुद्धा ओडिसी प्लस हेच व्हरायटी दिली होती. हे स्वतः औरंगाबादला येऊन मला भेटले होते, पर्सनल आमची भेट झाली होती. आम्ही चर्चा केली, कागदावर लिखापडी केली, त्यांना सांगितलं मी कसं करायचं, काय करायचं, कसं नियोजन करता येईल आणि त्यांना बियाणे दिलेले आहेत. तर हे समाधानी आहे. त्यांना पहिल्या बहारामध्ये 1.5 लाख आणि दुसऱ्या बहारामध्ये 80,000चा उत्पन्न झालेला आहे. आता तिसरा बहार आहे आणि हे जे वाहन आहे 14 वर्षापर्यंत आपण त्याचं उत्पन्न घेऊ शकतो. झाडं शेंगा देताना थकत नाहीत, आपणच त्यांच्याकडून शेंगा काढण्यात थकून जातो, इथपर्यंत आपलं उत्पन्न देतं.
टाकून जाऊ.
तर एक समाधानी शेतकरी आहेत ज्यांनी ओडिसी प्लस लावलेलं आहे. ओडिसी प्लस हवं असेल तर माझ्याकडे आणि कोटमे सरांकडे उपलब्ध आहे. आम्ही ते बाय कुरिअर तुम्हाला पाठवू शकतो. आणि ओडिसी जे उत्पन्न, ओडिसी जे वाहन आहे ते तुम्ही कुठे घेऊ शकता, शेतकऱ्याकडून घ्या किंवा कोणाकडून ओडिसी घ्या, फक्त त्यांच्याकडून हमी घ्या की त्यांनी मार्गदर्शन तुम्हाला पूर्ण करतील. कारण का होतं, बिया देऊन आजकाल हात वर करणे हा प्रकार खूप झालेला आहे. यांना मी बियाणं दिलं पण यांचे फोनही मी रिसीव्ह केलेले आहेत, कधी फोन नाही उचलला त्यांना कॉल बॅकही केलेला आहे. आणि आज वेळ होता ते मला सर या प्लॉटला आपण भेटूयात, कारण तुम्ही डोळ्यांनी पाहून घेतलेलं बरं राहतं. त्या ठिकाणी काय होलं, पंचायत छाटणी झाल्यानंतर <coughs> बरेचसे म्हणजे 8-10 झाडं मला असे दिसले. सरांनी सुद्धा सांगितले की ते फुटलेच नाही आहेत, ते सुलगलेच नाहीत. म्हणजे त्यांना छाटणी केली आणि त्याच आकारामध्ये झाड आले, त्यांना फुटवा एकही फुटवा आलेला नाही आहे. तर असं शक्यता होते बऱ्याच वेळा, 100पैकी एका दुसरं झाड असं राहतं की ते त्याला काय होतं ॲक्च्युली जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा झाडाला शॉक बसलेला असतो, तर या शॉकामधून ते झाड उभरत नाही, येत नाही बाहेर लवकर. तर अशा झाडांना काय करा की शेणखत जर असेल आपल्याकडं किंवा गोमूत्र असेल, सरांनी बोललो गोमूत्र, तर शेणखत आणि गोमूत्राच्या खोडाबशी टाका जे झाडं फुटलेले नाही आहेत त्यांच्याकडे. सरांकडे शेणखत ते गोळा करतायत, म्हणजे त्यांच्याकडे मॅनेज करतील ते, पण त्यांच्याकडे माझ्याकडे 2 वर्षापासून रापलेलं गोमूत्र आहे, मग त्यांना गोमूत्र पाण्यामध्ये मिक्स करून द्यायला मी त्यांना सांगितलं, सल्ला दिला आहे. आणि शेणखत स्वतः देतील आणि लगेच ते झाडं फुटणार आहेत. यांची जी लागवड आहे, यांनी आता मी बऱ्याच ठिकाणी झाडाला खोडाला पाहतोय, खोडं मजबूत झालेले आहेत आणि गिरू जो आहे तो गिरूसुद्धा लेपलेला बऱ्याच ठिकाणी दिसला आहे मला. तर ह्या द्राक्षाला लावला जातो, बऱ्याच झाडांना लावला जातो की गिरूचं थोडंसं केलं जातं, हे लावा, कारण यांनी काय होतं खोडकिडा होत नाही, ते एक चांगलं प्रिकॉशन होतं. यांचा प्लॉट खूप चांगलं या ठिकाणी, खूप चांगलं म्हणण्यापेक्षा खूप वाईट पद्धतीने या ठिकाणी गवत आलं होतं. यांनी मला फोन केला की सर मी तणनाशक वापरू का? मी त्यांना मला तणनाशक नका मारू, त्यांनी ड्रीप रिमूव्ह केला, ड्रीप काढून घेतली आणि रोटावेटर केला या ठिकाणी. त्यामुळे झाडांना काही इजा झालेली नाही आहे. ही जर इजा झाली असती तर उत्पन्न यांचं लांबलं असतं तणनाशकामुळं. त्यामुळं आता यांचं उत्पन्न या ठिकाणी जसं मला बऱ्याच ठिकाणी मला बारीक बारीक मणी दिसायला लागले कळ्यांच्या, त्यामुळे हीट वाढलेली आहे आणि हीट वाढल्यामुळं आता झाडं फुलं फेकायला चालू करतात. यांचं उत्पन्न ऑक्टोबर नोव्हेंबर फर्स्ट वीकमध्ये यांचा पहिला तोडा निघायला हरकत नाही, जर आपण ऊन असंच राहिलं तर. नाही नोव्हेंबर तर नोव्हेंबर एंडपर्यंत 100% निघायलाच पाहिजे. नोव्हेंबर एंड आपला पहिला तोडा या ठिकाणी काढूयात आपण, ठीक आहे. सरांचे वडील आहेत या सर, जमील सरांचे वडील देखील आहेत, हे सुद्धा या ठिकाणी फार्म हाऊसला असतात. जमील सरांना या ठिकाणी मदत करतात. यांनी बरेचसे पक्षी पाळलेले, कबूतर पाळलेले.
टपरी, टर्की नावाचा पक्षी मी पाहिला नव्हता, तो पाहिला.
टर्की टर्की.
खूप मोठा पक्षी आहे. खूप चांगलं फार्म हाऊस या दोघांनी या ठिकाणी तयार केलेलं आहे. चांगला प्लॉट आहे, 1 एकरचा प्लॉट आहे, छोटासा प्लॉट आहे पण चांगला प्लॉट आहे. आणि सर खूप या ठिकाणी मेहनत करतात, स्वतः मेहनत करतात, स्वतः चालक मालक असल्यासारखा प्लॉटला पाहतात आणि स्वतःच मालसुद्धा मार्केटमध्ये घेऊन जातात. त्यामुळे हा प्लॉट यांचा सक्सेस आतापर्यंत तरी सक्सेस आहे. याच्यापुढे अजून त्यांना जसं मी म्हणालो यावर्षी आपण प्रयत्न करूया की 3 लाखाचं या ठिकाणी ध्येय ठेवूयात. या एकरमध्ये आपण 3 लाखाचा प्लॉट घेऊया. नाही 3 लाख आपण 2 लाख तरी आपण फिक्स या ठिकाणी काढूयातच. ठीक आहे, अजून काय प्रश्न आहे सर?
बस एवढाच प्रश्न होता. बाकी काही.
Thank you sir, धन्यवाद.